नमस्कार, RASHTRA SANCHAR digital मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. और लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आता सुरू आहे. महाविकास आघाडीचे पुण्याचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर आपल्यासोबत आहेत. त्यांनी आज आपला जाहीरनामा प्रकाशित केला आणि या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी निरोगी, सुंदर आणि पुण्यासाठी काय काय त्यांनी अ, या जाहीरनाम्यामध्ये व्यक्त केले ते आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अ, निरोगी, आनंदी, सुरक्षित पुणे असं तुम्ही म्हणताय, काय काय आहे या जाहीरनाम्यामध्ये?
हा अकरा सूत्री कार्यक्रम आम्ही पुणे शहरासाठी आणलेला आहे. अं, राहुल गांधींनी जाहीरनामा आणि इंडिया फ्रंटने जाहीरनामा देशाला दिलेला आहे. तो देत असताना पुणे शहरासाठी काय द्यायचं? मी पुणे शहराचा लोकप्रतिनिधी, पुणेकरांचा मी उमेदवार आहे. त्यासाठी पुणे शहरामध्ये ज्वलंत जे प्रश्न आज पेटलेले आहेत आणि जेणेकरून ज- पुणेकरांना ज्या अ, यातना भोगाव्या लागतात त्या सुलभ होण्यासाठी अकरा कलमी कार्यक्रम आणलेला आहे. ह्या अकरा कलमी कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं अ, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, ज्येष्ठ नागरिक नागरिकांचे प्रश्न असेल, कायदा सुव्यवस्था असेल, अ, नागरिक सुविधा असतील आणि त्याच्यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, जल असेल, पर्यावरण असेल, सांस्कृतिक आणि पर्यटन क्षेत्र असेल, क्रीडा असेल, उद्योग असेल, श्रमिक आणि असंघटित कामगार असेल, या सगळ्या घटकांचा विचार करून मी अकरा कलमी कार्यक्रम हा माझा शब्द मी अ, पुणेकरांना दिलेला आहे. आणि आपण बघितलं असेल तर वर्षापूर्वी मी विधानसभेमध्ये निवडून आल्यानंतर मी सातत्याने पुण्याच्या प्रश्नावर बोलत आलेलो आहे. वेळ पडली तर मी न्यायालयात गेलोय, न्यायालयातून जाऊन मी माझा निधी बी आणलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने विरोधकांनी जरी त्रास दिला असेल तरी कायद्याच्या चौकटीत राहून पुणेकरांचे प्रश्न वेळ पडली तर रस्त्यावर मांडले, वेळ पडली तर पोलीस खात्यात गेलोय, वेळ पडली तर विधानसभेत बोललोय. म्हणजे सातत्यानं माझ्या अंगामध्ये अं, कार्यकर्ता हे रक्त माझ्या अंगात सळसळ करतं. आणि गेल्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये मी सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना सर्व समावेश असं राजकारण केलंय, सामाजिक काम केलंय आणि पुणेकरांची नाव कित्येक वर्ष माझ्याबरोबर जोडली गेलेली आहे. त्यामुळे हे प्रश्न मला नवीन नाहीत. पण कायम सत्तेत मी कधीच आलो नाही, कायम विरोधातच काम केलंय. पण मी मला विश्वास आहे की यावेळेला इंडिया फ्रंटचं सरकार येईल आणि पुणेकरांनी मला ही संधी दिली तर तुम्हाला पुणे शहरामध्ये चांगलं काम उभं करताना दिसेल, जेणेकरून पुणेकरांना ज्या अडी अडचणी त्या सुलभ होण्याचं काम प्रचंड प्रमाणामध्ये ताकदीने आणि विश्वास देऊन करणारे म्हणून माझा शब्द दिलेला आहे पुणेकर.
भाऊ, सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रचाराचे तुमचे जे शेड्यूल आहे, काय काय याच्यामध्ये आहे, कुठल्या कुठल्या लोकांना तुम्ही भेटताय, आता कुठला एरिया बाकी आहे, याविषयी थोडंसं आम्हाला सांगा.
मी आज अ, गेली महिनाभर पुणे शहरात फिरतोय. मग अ, सर्वसामान्य शेवटच्या तळागाळातला माणूस असेल, रिक्षा चालक असेल, असंघटित कामगार असेल, डॉक्टर्स असतील, वकील असतील, अ, परत उद्योगपती असतील, काही लोकांचं इतिहास तज्ञ असेल, अ, बरेच म्हणजे जे अ, ह्या समाजामध्ये अ, ब्रँड असणारी लोक, मग लेखक असतील, ह्यांच्याशी मी सातत्यानं भेटतोय.
सकाळ सकाळ कशी सुरुवात होते?
सकाळी सहाला सुरुवात माझी होती आणि सहा नंतर मग मी लोकांना भेटायला सुरू होती. दोन अडीच वाजेपर्यंत थांबतो, मग एक दोन तास परत लोकांना भेटतो, मग पाचला परत चालू होतो आणि संध्याकाळी एक दोन वाजता ते चाललं. पण हे सातत्य नाही, नवीन काय नाही.
महिलांसाठीच काय याच्यामध्ये धोरण आहे? अकरा याच्यामध्ये आपल्याला हे कळत आहे. आणि महिलांसाठी पुण्यातल्या महिलांचे काय समस्या तुम्ही मांडणार आहात याच्यामध्ये?
बघा, महिलांचा विषय तर ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा आलाय आणि त्याच्यामध्ये त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय की आमची प्रत्येक भगिनी, म्हणजे राहुल गांधीजींनी सांगितलं की आमची प्रत्येक भगिनी घरामध्ये काम करते, प्लस ती आठ तास कुटुंब चालवते, तर तिच्यासाठी आम्ही वर्षाला एक लाख रुपये देणार आहे. म्हणजे हे राहुल गांधीजींनीच जाहीरनाम्यात केले. आणि संधी मिळाली तर मग तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, ह्यामध्ये जो काँग्रेसने शब्द दिला तो शब्द पूर्ण केलेला आहे आणि देशवासियांना विश्वास आहे की हाही शब्द पूर्ण करतील. म्हणजे जसे पंधरा लाख रुपये देतो आणि आश्वासन दिली तसा नाही, गॅसचे भाव वाढणार नाहीत, ते वाढलेत, तो शब्द दिला तसा नाही. हा शब्द म्हणजे शब्द दिलेला आहे आणि हा शब्द काँग्रेस पक्ष, राहुल गांधीजी आणि काँग्रेस पक्ष आणि इंडिया फ्रंट हे सगळे मिळून करणारे. महिलांचा मोठा भाग हा कुटुंबात असतो आणि तो सगळं आर्थिक चणचण भागून तो कुटुंब ती माऊली चालवत असते, तर तिच्यासाठी काँग्रेस पक्षाने आणलेला. ज्येष्ठ नागरिक असतील, त्यामध्ये महिला पुरुष सगळे असतील, नागरिक सुविधेमध्ये असतील, ज्येष्ठ नागरिक महिला असतील, हे सातत्यानं काँग्रेसने सर्वसमावेशक असं राजकारण करून या देशाला प्रगतिशील वैभवशाली करण्याचं काम साठ सत्तर वर्षामध्ये केलेलं आहे. आणि या दहा वर्षातच काय भारताचं नाव प्रचंड जगाच्या पटलावर आहे का, तर आपला देश पूर्वीपासून आपल्या देशाचं वैभवशाली नाव आहे आणि त्याची परंपरा काँग्रेसने पुढे राखलेली आहे.
सुरुवातीपासूनच.
पण हीच परंपरा खंडित होण्याचा प्रयत्न आज होतोय, तो थांबवण्याचं काम जनतेने केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळात सर्वसमावेशक सर्वांचा, देशाचा, देशाच्या अभिमानाची निवडणूक आहे आणि ती देशवासी येणाऱ्या काळात ती लढवते.
सर, प्रचारातले जे मुद्दे असतात, जसं ते वेगवेगळे मुद्दे मांडतात किंवा खोटं खोटा प्रचार असतो, मग मोदीजी असू देत किंवा मुरलीधर मोहोळ असू देत, तुमचा विरोधक जे म्हणूयात, या सगळ्यांमध्ये तुम्ही कसं भारी पडता या सगळ्यांना?
बघा, ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच म्हणलो की माझी निवडणूक ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी पुणेकर रस्त्यावर येतील. आज पुणेकर रस्त्यावर आलेले तुम्हाला दिसत आहेत. आज प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही फिरला तरी ज्यांनी दहा वर्षामध्ये काँग्रेसला मतदान केलं नाही ती लोक आज येऊन रस्त्यावर सांगतात की आम्ही धंगेकरला मतदान देणार, काँग्रेस पक्षाला देणार. म्हणजे लोकांमध्ये आता कळतंय की आपल्याला किती फसवलंय, किती आपल्यावर अन्याय केलाय आणि फसवून भावनेच्या भरामध्ये आपल्याला त्यामध्ये अडकून ठेवून आपली सत्तेची पोळी भाजण्याचं काम जे भाजप करते, आता त्यांनी ती सत्तेची पोळी नाही, ह्याच्या पुढे ही चर्चा भाकरीवर झाली पाहिजे, भावनेवर चर्चा नाही झाली, भाकरीवर चर्चा झाली त्या जनतेचे प्रश्न सगळे सुटतील.
किती आत्मविश्वास आहे आता ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला जिंकण्यात?
तुम्हाला मी सांगतो की देशामध्येच भारतीय जनता पार्टीची पिछेहाट आहे आणि पुणे त्याच्यामध्ये मागे राहणार नाही. आज पुण्याचा निर्णय गेल्या कित्येक व- वर्षामध्ये झालेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या पद्धतीनं पुणेकर सुज्ञ आहेत आणि पुणेकरांचा सुपुत्र म्हणून मला ते विजय केला.
नक्कीच तर अ, पुणेकर सुज्ञ आहे आणि पुणेकर त्यांचा सुपुत्र म्हणून मला निवडून देतील. आपल्यासोबत होते रवींद्र धंगेकर आणि आता निवडणुकीला काही दिवसच बाकी आहे आणि या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी आपला जाहीरनामा प्रकाशित केला. या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी आनंदी, निरोगी आणि सुरक्षित पुण्यासाठी मी काय करणार आहे हा अकरा कदमी कार्यक्रम त्यांनी मांडला आहे. आणि निवडणुकीच्या अपडेटसाठी तुम्ही बघत राहा RASHTRA SANCHAR. धन्यवाद.